सत्ताधारी पक्षाचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून यावेत याकरिता शासकीय यंत्रणेवर दबाव टाकून अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत जेरी मॅन्ड्रिंगचा वापर केला गेला असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी केला आहे. आगामी महानगरपालिका निवडणुकीत मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ झालेला असून या संदर्भातील माहिती देण्याकरिता कळमकर यांच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. महानगरपालिका निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या याद्यांमध्ये प्रचंड घोळ असून मतदारांचं नाव, आडनाव, वय तसंच घराचा पत्ता यामध्ये मोठी तफावत असून याचे पुरावे सुद्धा अभिषेक कळमकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सादर केलेत. इतकेच नव्हे तर मतदार यादीनुसार अनेक हिंदू आणि मुस्लिम मतदार एकाच घरात राहत असल्याच्या मुद्द्यावर सुद्धा यावेळी लक्ष केंद्रित करण्यात आले. निवडणूक आयोगासोबतच संपूर्ण शासकीय यंत्रणा सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असल्याचंही कळमकर म्हणालेत.
आज नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये पत्रकार परिषदेच्या माध्यमातून, या पत्रकार परिषदेचा विषय होता आपला लढा. या आपल्या लढ्याच्या माध्यमातून ज्या मागच्या 15-20 दिवसापासून मतदान याद्यांमधला जो घोळ आहे तो खऱ्या अर्थाने उघडकीस करण्यासाठी आणि तो उघडकीस केल्यानंतरसुद्धा आम्ही ज्या हरकती दाखल केल्या, 3 दिवसापूर्वी देखील आपण बघितलं असाल की श्रीगोंदा मतदारसंघातले नावं हे आपल्या महानगरपालिकेच्या प्रारूप यादीमध्ये आहेत, हे देखील आम्ही हरकत तशी नोंदवली आणि आयुक्तांना भेटून ती हरकत नोंदवून त्याच्यामध्ये ही नावं वगळावी, कारण दुबार नावांसाठी त्यांनी जी नियमावली सादर केली की दुबार नावांना स्टार, डबल स्टार दिलं जाईल आणि तसं ते प्रारूप यादीमध्ये आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्या मतदाराला त्याचं एक हमीपत्र किंवा त्याला लिहून द्यावं लागेल की मी ह्याच पत्त्यावरचा, ह्याच घरपत्ता असलेला तिथला मतदार आहे. तर अशा पद्धतीने जर श्रीगोंद्याच्या नावांच्या बद्दल ते काय करणार आहेत हे देखील महत्त्वाचा मुद्दा आम्ही त्याच्यावर आक्षेप घेतलेला आहे. संबंधित कलेक्टर साहेबांना देखील त्याची एक प्रत दिली आहे. राज्य निवडणूक आणि केंद्र निवडणूक आयोगाला सुद्धा एक मेल केलेला आहे. ह्या आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे ही जी प्रभाग रचना सगळ्यात आधी ज्यावेळेस महानगरपालिका निवडणुकीची प्रभाग रचना करण्यात आली त्याच्यामध्ये किती तोडफोड केल्या, त्याच्यामध्ये काय काय केलं, एक एक गल्ली त्याच्यामध्ये काही ठिकाणी असे उदाहरणं आहेत की तिथे ती गल्लीच विभागली गेली, तिथून तो प्रभाग तोडला गेला. 12 आणि 13 एका एका 8-10 फुटाच्या अंतरावर हे प्रभाग असे विभागले गेले किंवा त्याच्यामध्ये ती प्रभाग रचना करण्यात आली. मग तेच मुद्दा त्याला अधोरेखित करण्यासाठी आम्ही आज एक जेरीमँडरिंग हा मुद्दा आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आला. हे जेरीमँडरिंग काय आहे की याच्यामध्ये अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये जिथं आपण आपले भारतीय म्हणतो की ते 50 वर्ष पुढं आहेत, पण त्यांचा ही जर बाब हा विषय जर आपण अवलंबला आहे तर राज्य निवडणूक आयोग आणि आपल्या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आपण ते दाखवून दिलं की आपण 50 नाही, आपण 5-10 वर्षात त्यांच्या मागं आहे. कारण तीच जेरीमँडरिंग सारखी हा जो विषय आहे प्रभागाची फोडतोड करायला हे आपण इथं देखील करतो. आणि कदाचित आता ज्या वेळेस पुढच्या लोकसभा होतील त्यावेळेस देखील एका जिल्ह्यामध्ये सुद्धा किमान आपल्या जिल्ह्यामध्ये 3 किंवा 4 खासदार असणार आहेत. मग त्यावेळेस ते कुठला तालुका तोडणार, कुठला तालुका जनरल पब्लिकच्या हिशोबाने तोडला जाणार आहे, ओबीसीच्या हिशोबाने तोडला जाणार आहे, अल्पसंख्याकच्या हिशोबाने तोडला जाणार आहे. हाच मुद्दा अधोरेखित करतो की इथं सुद्धा ह्या डिलिमिटेशन होणार, एका जिल्ह्यामध्ये 4 खासदार होणार, त्याची रचना जेरीमँडरिंगच्या हिशोबाने केली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की डुप्लिकेट वोटर्स संदर्भात आपण जर बघितलं, इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आम्ही एक दाखवून दिलं की इथं सुद्धा आपल्या नगरमध्ये एकाच घराच्या पत्त्यावर त्याचा घर क्रमांकावर हिंदू मतदार पण राहतो आणि मुस्लिम मतदार पण राहतो, हे आम्ही ते उदाहरण दाखवून दिलं. त्याच्यामुळं कुणाला त्या ठिकाणी राजकीय तेढ निर्माण करायचा असेल तर आपलं अहिल्यानगर हे उत्तम उदाहरण आहे की याच्यामध्ये आम्ही चांगल्या एकोपाने राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की अशीच परिस्थिती राहिली तर आज हे या ज्या पद्धतीने निवडणूक लढवत आहेत, ज्यावेळेस आज लाडक्या बहिणींना 1,500 दिले जातात आहेत, निवडणुकीच्या काळामध्ये 5 ते 7 हजार रुपये दिले जातात आहेत, ज्या वेळेस आपले सगळे मतदाराचा हक्क हे काढून घेतील अशा पद्धतीने, त्यावेळेस लाडकी बहीण किंवा ह्या योजना देखील त्याला आपण एक मतदानाचा आपला जो अधिकार आहे तो आपण गमवून बसू आणि हे त्यांना चांगलं माहिती आहे सत्ताधाऱ्यांना. अशाच पद्धतीने या सगळ्या आक्षेपावर आम्ही 10 तारखेची वाट बघतोय. जेवढ्या हरकती दाखल झाल्यात त्या हरकतींच्या याच्यावर ह्या अंतिम यादी प्रसिद्ध करायला काय करणार आहेत तर त्याच्यावर आम्ही आमच्या नजरा ठेवून आहोत आणि ह्याच्यातच बघू, जर आम्हाला त्याच्यामध्ये पारदर्शकपणे निष्पक्षपणे ह्या प्रशासनाने जर ह्या गोष्टी या हरकती याच्यावर काम केलं नसेल, कारवाई करणार नसतील तर याच्यामध्ये आम्ही कोर्टात जाऊ.